हॅलो एव्हरीवन, कशा आहात? मस्त ना? मस्तच राहा. मी अपेक्षा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि त्याचं नाव आहे adheera mom. तर सकाळची सुरुवात म्हणजेच झालेली आहे. आज सकाळी सकाळी मी घेतलेलं आहे कोरफडीचं एक पान, तेही जाड होतं आणि ते जाड पान जे आहे ते तोडून घेतलं आणि तोडल्यानंतर त्याला त्याची जी वरची साल असते ते काढून घेतलेली आहे, कारण मला आज माझ्या केसांना कंडिशनर करायचं होतं. म्हटलं चला आज आपण घरगुती उपायामध्ये कंडिशनर करूया केसांना. घरी कोरफड काढल्यानंतर कोरफडची जी साल असते ती काढून घेतली आणि आतला जो गर असतो तो गरसुद्धा काढून घेतला आणि काढल्यानंतर त्याच्यामध्ये एक आवळा जो आहे तो कट करून टाकला आणि थोडा छोटा एक आल्याचा तुकडासुद्धा टाकला आणि एक कांदा जो असतो छोट्या साईजचा तो कट करून टाकलेला आहे आणि मिक्सरमधून फिरवून घेतलं. मिक्सरमधून फिरवल्यानंतर त्याच्यामध्ये टाकलेलं आहे कॅस्टर ऑइल आणि हे जे आहे सगळं गाळून घेतल्यानंतर जे प्युरी निघणार आहे गाळल्यानंतर ते आपल्या केसांना लावायचे, जेणेकरून केसांमध्ये कोरफडचं म्हणा किंवा कांद्यांचं म्हणा बारीक कण आपल्या केसांमध्ये राहणार नाही, कारण आपल्याला आता हे पूर्ण केसांना लावून घ्यायचं आहे, पूर्ण मुळापर्यंत लागायला हवं, जेणेकरून आपले केससुद्धा स्ट्रॉंग होतील आणि डॅन्ड्रफसुद्धा कमी होईल आणि आपल्या केसांची जी ग्रोथ आहे ती वाढायला सुरुवात होईल. तीस मिनिटानंतर मी केस धुवून घेतले, शॅम्पू केले आणि नंतर लागलेली आहे स्वयंपाकाला, कारण लवकर स्वयंपाक करून मला जायचं आहे आज बाहेर. आणि आता लागलेली आहे मी अळूवडी करण्यासाठी. अळूवडी स सगळ्यांनाच आवडते, पण मी पानांना बेसन लावून न करता बारीक कट करून घेते. त्याच्यामध्येच हळद, तिखट, मीठ, चिंचेचा कोळ, गूळ आणि कॉर्नफ्लॉवर आणि बेसन टाकून ते छान असं मळून घेते. तीळ टाकते आवडीनुसार. सगळं भिजवल्यानंतर छान असे त्याचे गोळे वगैरे करते आणि गोळे केल्यानंतर इथे कुकरलाच मी लावून देणार आहे, कारण आज मी करणार आहे वरण भात आणि वरण भाताच्याच याच्यावर मी लावणार आहे हे अळूच्या वड्या, की जेणेकरून गॅसही वाचेल आणि वेळेचीसुद्धा बचत होईल, कारण आज लवकर स्वयंपाक करून लवकर जायचं आहे हळदी कुंकवाच्या प्र प्रोग्रॅमला. आणि हा जो प्रोग्रॅम आहे तो आहे सामूहिक प्रोग्रॅम आहे आणि लवकर जायचं आहे तीन वाजताच. म्हटलं चला लवकर लवकर आटपूयात आणि घरात सगळे जेवायला असले की गरम गरम लवकर जेवण करून माणसं फ्री होतात. आणि आज संडे आहे, म्हटलं चला लवकर लवकर देऊयात, सगळ्यांना जेवायला वाढणार आहे. आणि मस्त सासूबाईंसाठी मग गरमागरम साजूक तुपातली जाड पोळी केलेली आहे. सगळ्यांचे जेवण वगैरे झाले की मग आता मी ग सगळं आवरून घेईल, पण अधिराला खायचे होते आज सोया चंक्स. म्हटलं चला तिला अगोदर करून देते, कारण मुलांना च्या जर आवडीचं जेवण मिळालं की मुलं आवडीने खातात. म्हटलं चला आधी तिला सोयाबीनची वडी आहे ती तिला करून देते. आणि ही वडी करताना ही आधी भिजू द्यायची आणि भिजल्यानंतर सा त्यातलं पाणी काढून घ्यायचं आणि तव्यावरच तेल आणि मीठ टाकून छान अशी क्रंची होईपर्यंत भाजून घ्यायची. खायला खूप छान लागतात आणि हेल्दी तर ती असतेच. आता पटकन भांडे वगैरे घासून घेतल्यानंतर घर स्वच्छ करणार आहे. गॅसचा ओटा आवरून घेतल्यानंतर पटकन वडी जी आहे ती अशा प्रकारे झालेली आहे आणि तिला फ्राय करणार नाही आहे तर शोलो फ्राय करणार आहे. पटकन जेवताना सोयीस पडेल वाढायला. म्हटलं चला पटापटा आवरते. आणि मग आता आवरल्यानंतर मला जायचं होतं अगोदर सुरुवातीला तर जायचं होतं मार्केटमध्ये, कारण मार्केटमध्ये जाऊन मला संडे मार्केट असते इथे आणि या मार्केटमध्ये खूप सुंदर असे ड्रेसचे ड्रेस पीस, घागऱ्यांचे घागरांचे जे कपडे असतात ते खूप छान मिळतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं जर झालं तर इथे पाच रुपयापासून कपडे तुम्हाला विकत मिळतात. सुरुवात ही पाच रुपयापासून होते आणि जर तुम्हाला छोटे जर तुकडा असला हवा असला तर तो इथे दोन रुपयालासुद्धा मिळू शकतो. या प्रकारे मी आता आलेली आहे कपडा मार्केटमध्ये आणि इथे संडेलाच हा कपडा मार्केट भरतो आणि खूप छान छान इथे व्हेरायट्या पाहायला मिळतात, फक्त आपल्याला शोधावं लागतं. आणि मला खूप कमी वेळ होता आज माझ्याकडे, म्हटलं चला जाता जाता का होईना आपण थोडंसं बघूयात आणि लवकर जे मिळेल चांगलं मिळेल ते आपण घरी घेऊन यात, कारण की मला थोडंसं क्रिएटिव्हिटी करायची होती. मी तुमच्यासोबत पुढच्या व्हिडिओमध्ये ते दाखवणारच आहे. आणि इथे जे आहे एक नॅपकिन होता, तो नॅपकिन इथे मला पाच रुपयाला मिळत होता. म्हटलं चला मी सुद्धा दोन नॅपकिन घेतले आणि घरी आली, कारण मला जायचं होतं ऑब्व्हियसली हळदी कुंकाला. आणि घरी आल्यानंतर घर स्वच्छ केलं आणि मग तयारीला लागले. तयारी झाल्यानंतर मी फायनली अशी दिसत होती, सिम्पल बट सोपर, नेहमीप्रमाणे तयार झाली. आणि घरीच असं थोडंसं का होईना मी असा जो हेअर हेअरस्टाईल आहे ती करून पाहिली. मला मेकअप एवढा येत नाही, पण मी नक्कीच बऱ्यापैकी केलेला आहे मला असं वाटतं, कारण की तिथे स्पर्धा होती आणि त्या स्पर्धेमध्ये पारंपरिक पद्धतीने आपल्याला तयार व्हायचं होतं, दागिने घालायचे होते. या प्रकारे मी आता निघालेली आहे जाण्यासाठी. येथे मला नथ वेअर करायची आहे, पण मी तिथे गेल्यानंतर करेल. आणि जो जुडा आहे तो अशा प्रकारे घातलेला आहे आणि टिकली आहे ती चंद्रकोर लावलेली होती.
ही आमची प्रिन्सेस, ही पण तयार झाली. हॅलो, चला मग आमच्यासोबत हळदी कुंकाचा प्रोग्राम एन्जॉय करायला.
हा, बाय बाय.
चला बाय बाय, तिथे भेटू.
पोचलेली आहे आता मी पोचलेली आहे कार्यक्रमाच्या ठिकाणी आणि आता इथे काढणार आहे रांगोळी. आणि रांगोळी काढून झाल्यानंतर ज्या माझ्या मैत्रिणी आहेत त्यासुद्धा आलेल्या होत्या आणि सगळ्यांनी खूप सुंदर अशी तयारी केलेली होती. खूप सगळ्यांनी खूप छान तयारी केलेली होती, कारण इथे होती स्पर्धा आणि या स्पर्धेमध्ये प्रत्येकीने पार्टिसिपेंट केलेलं होतं आणि प्रत्येकीने सौभाग्य अलंकार जे असतात पारंपरिक पद्धतीचे ते घाला वेअर करून यायचे होते. सगळ्यांनी इथे ज्याला जसं जमेल तसं त्यांनी तयारी केलेली होती आणि इथे ज्या आहेत त्या सगळ्या आलेल्या होत्या. इथे सुरुवातीला बीसी काढली आणि मग नंतर हळदी कुंकवाचा जो प्रोग्राम होता तो सुरू झाला.
मुझे क्या कमी है, तेरा साथ है तो मुझे क्या कमी है.
ए मग या बाकीच्या राहिल्या ना.
चंदा चंदा है तू, मेरा सूरज है तू, तू मेरी है तू. ए मी मी सिंगल चूड़ी मजा न देगी, होय कंगना मजा न देगा. नागिन बिलांची नागिन निघाली, नागोबा डोलायला लागला. बिलांची नागिन निघाली, नागोबा डोलायला लागला. ही बावरी हरीची राधा ही बावरी. रंग बरसे रंग बरसे चुनर वाली रंग बरसे. शब्द सांगा आम्ही गाणे लगेच. प्यार किया तो डरना क्या, प्यार के दीवाने हैं प्यार करे. तुला शोभेल का?
काय आला?
परदेसियों से ना अखियां मिलाना, परदेसियों से ना अखियां मिलाना.
आहे आहे.
बारात लेके जाएंगे तुझे भी अपने साथ लेके. मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया. आधी बारात
झाला पाहिजे.
इश्क में जी इश्क ही से इश्क
अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी.
चास ठेवा, उघडदार देवा, आता उघडदार देवा. नसीब में तू है मगर तेरे नसीब में मैं हूँ नहीं. जाना नहीं, जाना नहीं मुझे छोड़.
जिंदगीत आणि बाणी ग
ये ना प्रिय, ये ना प्रिय.
जब से देखा मैंने तुझको शायरी आ गई.
लाली लाल लाल गुलाबी राजा फोटो माझा काढ. तुझे मालूम नहीं, मालूम नहीं, तू अभी तक है हसी और मैं जवान, तुझसे कुर्बान मेरी जान मेरी जान, तुझसे कुर्बान मेरी जान मेरी जान. हाथों में जो आ गया जो कल रुमाल आपका, बेचैन कर गया हमें ख्याल आपका. और ये शरबती आंखें देख कर जी रहे जी रहे.
थोडं मागे इकडे सरकू थोडं.
सुपारी फुटली नटली बाई, सुपारी फुटली. नवऱ्याची मर्जी राखा पार पार.
ए दो दोन जण घे सोबत कोणीतरी. ये दोस्ती हम नहीं छोडेंगे. असा हातात हात घे ना, एक असा हातात हात घे असा. हा, असं करा ना.
दोस्ती हम नहीं छोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे. मेहंदी लगा के रखना, लेने तुझे ओ गोरी आएंगे तेरे सजन तुरुम.
गुलाबी साडी आणि राणी लाले लाल दिसतेस भारी, आता फोटो माझा काढ.
सगळ्यांची खूप छान एंट्री झालेली आहे डान्स करून आणि पियूचा मूड ऑफ झालेल्या कारणाने पियू अपसेट झालेली आहे. आता इथे हळदी कुंकवाला सुरुवात झालेली आहे. इथे हळदी कुंकवाला सुरुवात झालेली आहे आणि प्रत्येकीचं जे वाण असतं ते खूप छान असतं. आणि इथे हा जो हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे हा सामूहिक पद्धतीने आम्ही साजरा करतो. इथे ह्या सगळ्या माझ्या बी सी फ्रेंड आहेत आणि ह्या बी सी फ्रेंड खूप म्हणजे एकत्र जमतात दर महिन्याला. आणि हा जो हळदी कुंकवाचा कार्यक्रम असतो हा दरवर्षी होतो.
आणि याही वर्षी खूप छान झाला. इथे सगळ्यांचं हळदी कुंकू झाल्यानंतर आम्ही सर्वांनी जेवणाचा कार्यक्रम केला. जेवण झाल्यानंतर साधारणतः घरी जायला पावणे नऊ झाले आणि अशा प्रकारे आमचं जे हळदी कुंकवाचा जो कार्यक्रम आहे तो छान उखाणे घेऊन त्यांची जी सांगता आहे ती झालेली आहे. आणि प्रत्येकीचा जो उखाणा असतो तो खूप छान असतो आणि ऐकण्यात पण मजा येते. अशा प्रकारे आमचा हा सामूहिक हळदी कुंकवाचा कार्यक्रम झालेला आहे. आता जी स्पर्धा घेण्यात आलेली होती अलंकार स्पर्धा, त्याच्यामध्ये चार नंबर काढलेले आहेत आणि त्याच्यामध्ये प्रत्येकीला फर्स्ट प्राईज मिळालं आहे. काय माहिती.
साडेसात. सर्वांनी पोटभर जेवण करायचं आहे आणि जेवण झाल्यानंतर तिथे गेट.
माझ्याकडे एक गुलाब पावणे आठला किती वेळ आहे अजून?
चालेल, आता कार्यक्रम संपलेला आहे, आम्ही निघालेलो आहोत घरी. चलो बाय बाय. Adheera बाय कर.
Bye bye. लवकर या चॉकलेट.
पुन्हा भेटू एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
पुन्हा भेटू लवकर या. एका
चला.
पर्पल वाली.
हळदी कुंकवाच्या मानामध्ये मला मिळालेली आहे उशी आणि आता घरी आलेली आहे तर वाजलेले आहेत नऊ. आता बराच वेळ झालेला आहे. आता इथे आल्यानंतर करणार आहे सगळ्यांसाठी जेवण आणि पटकन आवरते. आणि आवरल्यानंतर मला अजून बाजारसुद्धा काढायचा आहे, कारण आता घरातलं आवरेपर्यंत मला होतीलच रात्रीचे अकरा. आणि तुम्ही बघू शकता केवढा हा पसारा. आता पटकन आवरते, सगळं घर क्लीन करते आणि मी सुद्धा आता फ्रेश झालेली आहे आणि आता लवकर लवकर आवरते. चला तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. पुन्हा भेटू एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर आणि काळजी घेत राहा.